मी माझ्या शेतामध्ये कोणती कपाशी लागवड केली याच्याबद्दल संपूर्ण माहिती देणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. भरपूर शेतकऱ्यांचे प्रश्न होते की सर, तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणती कपाशी लागवड करता, कारण मी माझ्या यूट्यूब चॅनलवर संपूर्ण कपाशीची माहितीही टाकलेली आहे. तर मी तुम्हाला माझ्या शेतामध्ये लागवड करण्यात यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये कोणती कपाशी लागवड करणार आहे त्याच्याबद्दल संपूर्ण माहिती या व्हिडिओमधून देणार आहे. त्याचप्रमाणे या व्हेरायटीचे वैशिष्ट्य सुद्धा तुम्हाला सांगणार आहे. त्या अगोदर तुम्ही आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तर बघा, माझ्या शेतपाशी जे पॅकेट आहे तर याच पॅकेटचे किंवा या कंपन्याचे चार ते पाच किंवा तीन ते चार पॅकेट प्रति कंपनी आपण घेतलेले आहे. त्याच्यापासून आपण सुरुवात करूया. सर्वात प्रथम अंकुर कंपनीची कीर्ती. आता ही कीर्तिवान का बरं निवडले याची माहिती सांगतो, तसेच संपूर्ण पॅकेज सुद्धा माहिती मी तुम्हाला देणार आहे. आता अंकुर कंपनीची कीर्ती या व्हेरायटीबद्दल सांगायची झाल्यास कोरडवाहू ओलतीमध्ये आपण लागवड करू शकतो. कोरडवाहूमध्ये लागवड करायची असेल तर तीन बाय एक वर लागवड करू शकतो. ओलतीमध्ये करायची असेल तर तीन बाय दोन किंवा साडेतीन बाय दोन, चार बाय दीड या अंतरामध्ये लागवड करू शकतो. जबरदस्त अशी ही व्हेरायटी आहे. तुम्ही कोणत्याही वातावरणामध्ये येते, काहीच प्रॉब्लेम नाही, कोणत्याही जमिनीमध्ये हिला लागवड करू शकतो. त्याच्यानंतर अंकुर कंपनीचीच नवीन ऑलराऊंडर व्हेरायटी एकतीस झिरो सहा. आता या व्हेरायटीचं वैशिष्ट्य म्हणजे हिला कोणत्याही वातावरणामध्ये टाका किंवा कोणत्याही परिस्थितीमध्ये ही शेतकऱ्याला हमखास उत्पादन देणारी एकतीस शून्य सहा आहे. या व्हेरायटीचे आपण जवळपास चार पॅकेट हे आपल्या शेतामध्ये लागवड करण्यासाठी घेतलेले आहे. कीर्तीचे आपण पाच घेतलेले आहे. आता त्याच्यानंतर प्रभात कंपनीची सुपरकॉट. आता सुपरकॉटचं सांगायचं झाल्यास मागच्या वर्षी हिला उत्पादन चांगलं मिळालं होतं, त्यामुळे आपण यावर्षी सुपरकॉट सुद्धा निवडली आहे. मोठ्या बोंडांचं वाण आहे, जबरदस्त असं वाण आहे सुपरकॉट. हिचे आपण तीन पॅकेट घेतलेले आहे, कारण ही व्हेरायटी मार्केटमध्ये थोडी मिळत नव्हती. त्याच्यानंतर यू एस ॲग्री सीडची सत्तर सदुसष्ट हिचे आपण पाच पॅकेट घेतलेले आहे. आता यू एस ॲग्री सीडचं सांगायचं झाल्यास कोणत्याही वातावरणामध्ये येते, हिला लागवडीच्या अंतराचा विचार केला तर जवळपास साडेतीन बाय दीडवर किंवा चार बाय दीडवर आपण लागवडी करू करू शकतो. <clears throat> त्याच्यानंतर राशी कंपनीची सेवन सेवन नाईन. आता ही व्हेरायटी लागवड करायची असेल तर तुम्ही तीन बाय दोनवर किंवा चार बाय दीडवर लागवड करू शकता. हिचे आपण तीन पॅकेट घेतलेले आहे यावर्षी लागवड करण्यासाठी. त्याच्यानंतर राशी कंपनीची आपण सिक्स फाईव्ह नाईन घेतलेली आहे. आता ही व्हेरायटीचे आपण दोनच पॅकेट घेतलेले आहे, कारण आपल्यापाशी धरती कंपनीची मिरिट आहे आणि कीर्ती आहे, त्याच्यामुळे ह्या एकाच रेंजच्या व्हेरायटी आहे, त्याच्यामुळे आपण हिचे दोनच पॅकेट घेतलेले आहे. तर ही झाली तुमची राशी कंपनीची सिक्स फाईव्ह नाईन ही. हिचं लागवडीचं अंतर तीन बाय एक, तीन बाय दोन, साडेतीन बाय एक, साडेतीन बाय दोन, चार बाय दोन या अंतरात लागवड करू शकतो. त्याच्यानंतर धरती कंपनीची मिरिट. मिरिटचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास बोंडाची साईज मीडियम आहे. तीन बाय दोनवर, चार बाय दोनवर, साडेतीन बाय दोनवर किंवा दीडवर आपण लागवड करू शकतो. कुठल्याही हंगामात ब-, परिस्थितीमध्ये हमखास उत्पादन देणारी धरती कंपनीची मिरिट ही व्हेरायटी आहे. हिचे आपण तेरा पॅकेट घेतलेले आहे, कारण मागच्या वर्षी आपल्याला जबरदस्त उत्पादन देणारी ही धरती कंपनीची मिरिट ही ठरली आहे. त्यानंतरची व्हेरायटी येते. आता हिचं वैशिष्ट्य सांगायचं झाल्यास मागच्या वर्षी आपल्याला तेरा ते चौदा क्विंटल आपल्याला मिरिटचा हा ॲव्हरेज गेलेला होता कोरडवाहूमध्ये. त्याच्यानंतर आहे यू एस ॲग्रीसीडची नवीन आली आहे सत्याचे सत्तेचाळीस त्रेपन्न. हे या मागच्या वर्षी दोन प्लॉट पाहिले होते, मला चांगली वाटली, त्यामुळे यावर्षी आपण याचे चार पॅकेट घेतले. आता पिकले तर आपण पुढच्या वर्षी वाढवू. मी सांगितलेल्या ज्या व्हेरायटी आहे ह्या व्हेरायट्या यावर्षी दोन हजार चोवीसमध्ये आपण आपल्या शेतामध्ये लागवड ह्या करणार आहे. याच्यामध्ये सांगायचा उद्देश असा की ह्या व्हेरायट्या आपण पाहिलेल्या होत्या, उत्पादन शेतकऱ्यांना चांगलं मिळालेलं होतं, शेतकऱ्यांपर्यंत आपण पोहोचलेलो होतो. आता व्हेरायट्या तर शंभर आहे, परंतु आपण एवढ्याच व्हेरायटी ह्या निवडलेल्या आहे. पुढच्या वर्षी सुद्धा आपण याच्यापैकी अजून एक ॲड करणार आहे. आता मला धरती कंपनीची जियान ही व्हेरायटी मिळाली नव्हती, आता त्यामुळे मी ही व्हेरायटी तीस शाखा त्याला सांगितलेली आहे, म्हणजेच मी धरती कंपनीची जियान आहे तर ही तीस बॅग लागवड करणार आहे. तर यावर्षी थोडी शॉर्टेज होती त्याच्यामुळे ते त्याला मी सांगितलेलं आहे. तर त्यासुद्धा आपण तीस बॅगा किंवा तीस पॅकेट धरती कंपनीची, म्हणजे ह्या मिरिटचीच एक धरती कंपनी आहे, म्हणजे धरती कंपनीची मिरिट आहे, याचंच एक जियान म्हणून वाण आहे, मोठ्या बोंडांसाठी प्रसिद्ध आहे, पंचेचाळीस सरकीचं प्रमाण आहे. तर त्यामुळे ते मिळालं नाही तर ते आपण तीस बॅगसुद्धा लागवड करणार आहे. व्हिडिओमध्ये दाखवली नाही परंतु ते सुद्धा आपण लागवड करणार आहे. तर धरती कंपनीची जियानसुद्धा तुम्ही लागवड करू शकता मिळाली तर, आणि ज्या शेत ज्या काउंटरवर तुम्हाला मिळेल तर नक्कीच लागवड करा. तर मी सांगितलेल्या व्हेरायट्या तुम्हाला जास्त उत्पादन देणाऱ्या तसेच कोणत्याही परिस्थितीमध्ये शेतकऱ्यांना फसू न देणाऱ्या अशा ह्या व्हेरायटी आहेत. तुम्हाला व्हेरायटीबद्दल माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. तसेच तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आले असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमीत कमी हा व्हिडिओ पाच शेतकरी ग्रुपमध्ये नक्की शेअर करा. तुमच्या मनामध्ये असलेला जो प्रश्न होता की सर तुम्ही तुमच्या शेतामध्ये कोणती कपाशी लागवड केली त्याच्याबद्दल तुम्हाला माहिती दिलेली आहे. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करून व्हिडिओला शेअर करून तुम्ही चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तुमचा शेतकरी मित्र Rahul Shinde. धन्यवाद.